वर्षामध्ये मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं की या 5 वर्षाची स्वच्छ प्रतिमेची कामगिरी, स्वच्छ प्रतिमेचा कारभार, 5 वर्षामध्ये एकाही मंत्र्यावर एकाही रुपयाचा डाग केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये लागलेला आपल्याला दिसणार नाही. कारण स्वच्छ प्रतिमा, पारदर्शी कारभार आणि हे जे सगळे भ्रष्टाचारामध्ये 5-5 वर्षाला 5-5 लाख कोटी रुपये ही जी उधळपट्टी व्हायची ती सगळे पैसे ह्या 5 वर्षामध्ये विकास कामासाठी वापरले गेले. दुसरी एक तुलना मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे 2004 ते 2014 हा काँग्रेसचं सरकार केंद्रात होतं. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते. आपल्या राज्याचं नेतृत्व करायला आदरणीय शरदचंद्रजी पवार केंद्रात मंत्री होते. पण ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये मला सांगा, महाराष्ट्रासाठी कुठली एक ठळक योजना किंवा गोरगरिबांसाठी काही ठळक योजना आपल्या ऐकिवात तरी मला दिसत नाही. त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगेल, माझ्या या खेड लोकसभा मतदारसंघ असेल किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, ह्या मतदारसंघासाठी कुठला एखादा मोठा प्रकल्प आला, कुठल्या मोठ्या रस्त्याची कामं केली, कुठल्या मोठली विकास कामं केली काँग्रेसच्या काळामध्ये काही दिसणार नाही. पण त्या तुलनेमध्ये मी आपल्याला आवर्जून सांगेल की दोन्ही सरकारच्या कारभार मी जवळून पाहिला, पण ह्या सरकारच्या काळात माझ्या ह्या भाजप प्रणित NDA सरकारच्या काळामध्ये गेल्या 5 वर्षात जवळजवळ 14,500 कोटी रुपयाची कामं फक्त आणि फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झाली. तरी सुद्धा ही लोक विचारतात की खासदार थापाडे आहेत, खासदार 15 वर्षात काय केलं, 15 वर्षामध्ये काय केलं, काही कामं केली नाही, कामं दाखवा. खरंच या लोकांना समोर जे असलेली ही सगळी मतदार जनता ही बुद्धू आहे असं समजून काही आरोप करायचं. गावामध्ये जातात, ज्या ठिकाणी मी सभामंडप बांधलाय 10,000 20-20 लाख रुपयाच्या, त्या सभामंडपामध्ये बसून सांगतात की ह्या गावामध्ये रुपये दिला नाही. अशा प्रकारची प्रवृत्ती असलेली ही मंडळी लोक यांच्या खोट्या आरोपाला कुठेतरी आता कंटाळलेत. खरं म्हणजे त्यांच्याकडे आता बोलण्यासारखं काय? आता माझ्या समोरचा उमेदवार आहे डॉक्टर अमोल कोल्हे, काय बोलणार? बोलून बोलून तेच ते प्रकार, तेच ते विमानतळ गेलं. आता विमानतळ गेलं का नाही गेलं, कसं गेलं, ही सगळी परिस्थिती अगदी शरद पवारपासून वळसे पाटलांपर्यंत सगळ्यांना माहिती आहे की आपल्या ह्या खेड तालुक्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये भौगोलिकदृष्ट्या विमानतळ होऊ शकत नाही. ही सगळी वस्तुस्थिती त्यांना माहिती आहे, कागदपत्र त्यांच्याकडे पण उपलब्ध आहे. मुळात त्यांच्याच काळामध्ये हा विमानतळ होऊ शकत नाही असा निर्वाळा दिल्लीच्या त्यावेळच्या सरकारनं अहवाल दिला आणि त्यावेळेला 2013ला अजित पवार असतील, वळसे पाटील असतील, पवारसाहेब असतील, ह्या सगळ्यांना कळून चुकलं होतं की खेड तालुक्यामध्ये विमानतळ होणार नाही, पण ते त्यांनी जाहीर केलं नाही. मग त्यांना माझ्यावर आरोप ठेवायचा होता की मी विमानतळासाठी आंदोलन केलं म्हणून या विमानतळ गेलं, अशा प्रकारचा खोटा नाटा आरोप करायचं. दुसरं, बैलगाड्याच्या संदर्भामध्ये माझ्यावर आरोप केले जातात. मला एक कळत नाही, महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जाऊन विचारा, कुठल्याही जिल्ह्यामध्ये जाऊन विचारा, बैलगाडा शर्यतीचा खरा समर्थक मीच आहे. पराधी अकोल्याला गेलं तर तिथले लोक माझीच आठवण करणार. एखाद्या केसच्या संदर्भामध्ये काही माहिती हवी असेल, तांत्रिक माहिती हवी असेल, सुप्रीम कोर्टामध्ये काय चाललंय हे जरी माहिती असेल तर नाशिकचा माणूस असेल, यवतमाळचा असेल, अकोल्याचा असेल, अमरावतीचा असेल, तो आवर्जून फक्त आणि फक्त मला फोन करेल. कारण इतकी माझी जवळीक ह्या बैलगाडा शर्यतीच्या संदर्भामध्ये तांत्रिक बाबी असेल किंवा केसेसच्या संदर्भात असेल. मुळात बैलगाडा शर्यती बंद झाल्या ह्या काँग्रेसच्या काळामध्ये. मुळात बैलगाडा शर्यती बंद करण्याला कारणीभूत हे काँग्रेस सरकार. यांना बैलगाडा शर्यती नकोय. आज सुद्धा मी आपल्याला स्पष्टपणे सांगेल, मी जाहीरपणे सांगेल की माझ्यासमोर पवार साहेब असतील, वळसे पाटील असतील, अजित पवार असतील, त्यांनी वेळोवेळी सांगितलं लोकांना ही भिकारपणाची लक्षण आहे, ह्याच्यामध्ये काय ह्याच्या नादी लागू नका, वाईट नाद आहे, बैलगाडा शर्यतीच्या नादी लागू नका. ही म्हणणारी मंडळी आज लोकांना म्हणायला सांगतात की यांच्यामुळे यांनी काय केलं, बैलगाडा शर्यतीसाठी काय केलं. पण मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, बैलगाडा शर्यतीसाठी जेवढं योगदान माझं आहे, बैलगाडा शर्यती चालू होण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये भांडलो, हायकोर्टामध्ये भांडलो, रस्त्यावर आंदोलन केली, भांडलो. आज फक्त माझ्या एकट्यावर 3 केसेस आहेत.